लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यातील उटी बुद्रुक ग्रामपंचायतीला 2024चा राष्ट्रीय पंचायत पुरस्कार जाहीर झाला असून या मानाचा पुरस्कार राष्ट्रपती यांच्या हस्ते प्रदान केला जाणार आहे. जे जे नव ते ते उटी गावला हव या संकल्पनेतून विकासाची वाटचाल करणाऱ्या या ग्रामपंचायतीने पक्के रस्ते, गरम पाण्याची सोय, मोफत पीठगिरणी, पाणी फिल्टर, संगणक कक्ष यांच्यासारख्या सुविधा पुरवून गावाचे नावलौकिक वाढविले आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी अनमोल सागर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी बाळासाहेब वाघ, गटविकास अधिकारी युवराज म्हेत्रे यांच्या मार्गदर्शनाखाली उटी बुद्रुक हे गाव स्मार्ट विलेज म्हणून ओळखले जात आहे. माजी सरपंच ॲडव्होकेट भालचंद्र पाटील, सहसरपंच वैशाली कांबळे, ग्रामपंचायत अधिकारी महेश जगताप आणि ग्रामस्थांनी मिळून केलेल्या कर्तृत्वासाठी गावावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.